गुरुदेव सगळ्यांना, कसे आहेत सगळे? तर आज बघा, आज काय बनवायचं बेत चालू आहे. तर तुम्ही बघू शकताय, आज मस्त असं छान असं बोकडाचं मटण आणलेलं आहे. बघा, बोकडाचं मटण आणलं की पप्पांची आठवण येते खरं तर. हे बघा, एकदम नरम आणि मऊसूत पीस आहेत आणि खूप छान असं हे बोकडाचं मटण आहे. ही चरबी आहे. तर आता आधी आपण ह्याला धुवून घेऊया. तर बघू शकताय, आता इथं आपण हे आपलं मटण धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपण इथं मटण आपल्याला छान असं शिजवायला ठेवायचं आहे. तर त्यासाठी याच्यामध्ये मी 3 माप तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे मीठ टाकायचं आहे. त्याच्यानंतर हळद टाकायची आपल्याला आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता, ह्याला आपण असं मस्त छान असं हळद मीठ लावलेलं आहे. आता आपण एका याच्यामध्ये टाकून देऊया तेलामध्ये. आणि आता ह्याला असं घालून घ्यायचंय, कारण याचं आमचं पाणी सुटतंय आपल्याला. खूप फ्रेश असं हे मटण मिळालंय आणि अर्धा किलो आणलंय बरं का. आपल्याला काय असं लई बोलता येत नाही, पण तरी पण जेवढं येतंय तेवढं बोलते. तर तुम्ही बघू शकता. आणि खाणार किती माणसं आहे? आम्ही चौघं जण आहे, पण खरं तर आम्ही नवरा बायको दोघंच खाणार आहे मटण. दोघांमध्येच अर्धा किलो आणलेलं आहे. बघा, हे बघा. आता याला छान मोठ्यावर ठेवायचं आणि याचंच पाणी सुटू द्यायचं. पाणी टाकायचं. तर बघा, ह्याला आपलं हे मटण जे आहे ह्याला पाणी पूर्ण अंगचं सुटायला लागलं. आता याच्यावर आपल्याला ताट झाकून ठेवायचं आहे आणि त्याचं अंगचंच पाण्यात शिजू द्यायचं आहे. आणि ह्या ताटामध्ये मी थोडंसं पाणी ठेवलेलं आहे, एक फुलपात्र वगैरे तुमच्या अंदाजे ठेवू शकताय तुम्ही. तर सगळ्या भाज्या आणल्या होत्या, सगळ्या नीटनेटक्या करून फ्रीजमध्ये जिथल्या तिथे ठेवलं. बघा, फ्रीजमध्ये टमाटर ठेवलं आपलं मस्त असं फ्रीजमध्ये. त्यानंतर इथं आणलेलं आहे पालक. पालकची पण भाजी नीट केली बघा आत्ता.
आणि हे बघा काय साहेबांनी काहीतरी हे बघा गजरे 50 रुपयाचे भेटले ते, इतके मोठे गजरे आहेत विचारू नका. हे बघा, सणावाराला एवढं भेटत नाही बरं का स्वस्त. हे बघा, अहो खूप मोठं आहे हे गजरा. त्यांना आवडतंय म्हणून, मला आवडतंय म्हणून त्यांनी मला घेऊन दिले. बघा कसं आहे कमेंटमध्ये सांगा गजरा. तर बघा आपलं मटण छान शिजलेलं आहे असं. हे बघा कसं आहे गावरान मटण बोकडाचं एक नंबर. आज आता श्रावण चालू होतंय हो, आता हे 8-10 दिवस राहिले त्यात नॉनव्हेजच खायचं आपल्याला. तर हे बघा काय कमेंटमध्ये तर बघा हे काय ते नक्की सांगा. तर ही आहे वजडी आणि आता ही आपल्याला स्वच्छ गरम पाण्यात धुवून घ्यायची. मी इथं गरम पाणी करून घेतलेलं आहे. हे बघा, मला वजडी आवडते म्हणून साहेबांनी वजडी पण आणली. सुकी करायची आता याची.
किती दिवस नाही त्याला?
तिखट झाली का भाजी?
नाही.
चांगली झाली का? पीस देऊ का अजून? हां
हेच घे मला.
कशाला? तर या जेवायला कशी झाली आपली मटनची भाजी सांगा कमेंटमध्ये.